नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, निर्वाचन आयोगाची कमिटी महाराष्ट्रामध्ये निवडणुका कधी लावाव्यात यासाठी चाचपणी करण्यासाठी येणारे आहे. त्याचंही पत्र आलेलं आहे आणि निवडणुकीच्या समोर सगळीच रणसिंग फुंकली जात आहेत. ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये भास्करराव पाटील खतगावकर हे पुन्हा काँग्रेसमध्ये गेलेले आहेत आणि ते म्हणत आहेत मी बिनशर्त काँग्रेसमध्ये गेलेलो आहे, कुठलीही अट त्यांनी टाकली नाही. हे जरी खरं असलं, हे जरी राजकीय भाग म्हणून ते बोलत असले तरी नायगाव, बिलोली, देगलूर मतदारसंघातील सर्व लोकांना हे ज्ञात आहे की त्यांनी शंकरनगरला कार्यकर्त्यांची मोठी मेळावा घेतलेला होता आणि त्या बैठकीमध्ये त्यांनी हे बोलून दाखवलेलं होतं. आणि त्याच्या अगोदर श्रावण सोमवाराच्या निमित्ताने जुलैमध्ये पंचवीस जुलैला मिनलताईंनी हे लोकांसमोर डिक्लेअर केलं होतं, कार्यकर्त्यांची इच्छा असेल तर पक्षाने तिकीट दिलं नाही तरी नायगावमधून आम्ही अपक्ष निवडणूक लढवणार आहोत. आणि म्हणून मग ते बिनशर्त जरी गेलेले असले तरी म्हणत असले तरी लोकांना हे समजते की ते कशा पद्धतीने काँग्रेसमध्ये गेलेले आहेत. म्हणजे अपक्ष निवडणूक लढवण्यापेक्षा काँग्रेसमधून जर निवडणूक लढवली तर ती अधिक फायद्याची ठरते, कारण नायगावमध्ये भाजपचे उमेदवार राजेश पवार हे राहिलेले आहेत आणि राजेश पवारांचा जे काम आहे आणि राजेश पवारांचं तिकीट रद्द करून भाजप आपल्याला तिकीट देणार नाही याची कल्पना भास्करराव पाटलांना होती आणि म्हणून त्यांनी अतिशय योग्य वेळी अतिशय चाणाक्षपणे पक्ष बदल केलेला आहे. हा पक्ष बदल लोकांना किती आवडतो, दादांचा या मतदारसंघामध्ये किती व्होल्ट आहे, दादांना मानणारा वर्ग किती आहे, हा सगळा भाग एकीकडं आहे. दुसरीकडं या मतदारसंघामध्ये वसंतराव चव्हाणांना पाडून राजेश पवार निवडून आले, पण वसंतराव चव्हाण लोकसभेमध्ये प्रताप पाटील चिखलीकर आणि अशोक चव्हाण भाजपमध्ये गेलेले असताना निवडून आले. जनतेला अशोक चव्हाण भाजपमध्ये जाणं हे आवडलं नाही. तसंच या ह्याच्यामध्ये सुद्धा भास्करराव पाटील पुन्हा काँग्रेसमध्ये येणं हे आवडेलच असं आहे का, हाही आपल्याला विचार करावा लागेल. कारण मधल्या काळामध्ये वसंतराव चव्हाणांचे चिरंजीव प्राध्यापक रवींद्र चव्हाण यांना एकमताने पोटनिवडणुकीसाठी खासदारकीचं तिकीट देण्याचं डिक्लेअर झालेलं आहे आणि म्हणून खासदारकीला पोटनिवडणुकीला रवींद्र चव्हाण असतील. आपण त्या व्हिडिओमध्ये प्रतिक्रिया पाहिलेल्या आहेत. नव्वद टक्के लोकांच्या प्रतिक्रिया ह्या आहेत की रवींद्र चव्हाण हे बिनविरोध निवडून आले पाहिजेत, त्यांच्या विरोधामध्ये माणूससुद्धा दिला नाही पाहिजे असं लोक म्हणत आहेत. आणि ही सहानुभूतीची लाट संपूर्ण भारतामध्ये राहिलेली आहे. म्हणजे अनेक इलेक्शनमध्ये अनेक मतदारसंघामध्ये राहिले, तोच प्रकार या नांदेड लोकसभा मतदारसंघामध्ये आहे. पण या निवडणुकीमध्ये वसंतराव चव्हाणांचे मित्र माधवआप्पा बेळगे यांचे चिरंजीव संजय बेळगे हे लोहगावमधून जिल्हा परिषद मेंबर राहिलेले आहेत आणि बेळगे मित्रमंडळाचं म्हणणं असं आहे की विधानसभेचं काँग्रेसचं तिकीट संजय बेळगे यांना मिळावं आणि संजय आप्पा बेळगे यांना विधानसभेचं तिकीट मिळेल का, तर हा तो प्रश्न आहे त्यांना. आणि मग काँग्रेसमध्ये अनेक लोक हे तिकीट मागत असतील, जसं की भाजपमध्ये सुद्धा राजेश पवार हे रनिंग आमदार आहेत, पण शिवराज पाटील होटाळकर, बालाजी बच्चेवार, श्रावण भिलोंडे, त्याच्यानंतर मारोतराव कवळे गुरुजी, ही सगळीच लोकं इच्छुक आहेत. भाजपमध्ये सुद्धा स्पर्धा आहे, तशीच काँग्रेसमध्येही स्पर्धा असणारच. पण काँग्रेसमध्ये संजय बेळगेंना तिकीट मिळेल का? का भास्करराव पाटील बिनशर्त गेले आणि संजय बेळगेला तिकीट मिळालं तर भास्करराव पाटील या पक्षात राहून काम करतील का? हीही प्रश्न मतदारांनी लक्षात घेतली पाहिजेत, यावरही विचार केला पाहिजे. कारण लोकशाहीमध्ये मतदार जेवढा जागा असतो तेवढीच लोकशाही सक्षम होत असते. कारण आपण प्रजासत्ताक स्वीकारलेला आहे, प्रजा ही राजाची आज्ञा ऐकून उभी टाकत असते. पण नागरिक हा नुसतं मतदानापुरताच तो नसतो, तर मतदान झाल्यानंतर आणि मतदान होत असताना सगळ्याच प्रक्रियांचा विचार करून तो मतदान करत असतो. आणि म्हणून अशा पद्धतीचा नागरिक नायगाव नांदेड मतदारसंघामध्ये निर्माण होण्यामध्ये आपण कुठपर्यंत वाटचाल केलेली आहे, इथल्या रोजगाराचे प्रश्न काय आहेत, इथल्या नागरिकांचे प्रश्न काय आहेत, रस्त्याचे पाण्याचे प्रश्न सुटलेत का, गोदावरी मनार शंकरनगर साखर कारखाना कुठल्या स्थितीमध्ये आहे, आणि मग भास्करराव पाटलांना याची उत्तरं द्यावी लागतील की तो कारखाना का बंद पडला, नांदेड एन डी सी कुठल्या स्थितीमध्ये आहे आणि ती कशा पद्धतीने तिची वाट लावली गेलेली आहे, ह्या सगळ्याचा परिणाम आणि म्हणजे जनता अलीकडच्या काळामध्ये ही फार जागरूक झालेली असल्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी त्यामध्ये ठरतील. आपण असं म्हणालो की भास्करराव पाटील गेल्यामुळं अशोक चव्हाणांना धक्का बसला, पण काही व्हिडिओला कॉमेंट आहेत की आम्ही काँग्रेसचे निष्ठावान आहोत, पण भास्करराव पाटील जर काँग्रेसमध्ये आले तर आम्ही राजेश पवारांना मतदान करू, अशाही कॉमेंट आपल्या व्हिडिओला आहेत. आणि यातून मग जनतेचं मत आपल्याला आजमावून घेता येते, जनता काय म्हणते आहे हे आपल्याला कळते. आणि म्हणून मित्र हो, शेवटी मतदार हाच खऱ्या अर्थाने सार्वभौम आहे आणि मतदारांना काय वाटत असते, पण सगळ्या मित्रमंडळांना मतदारांना वाटते यानुसार नसते. पक्षसुद्धा हे पाहत असते की आपल्या अधिकाधिक जागा आल्या पाहिजेत. आणि म्हणून नाना पटोलेंना जरी मी सांगितलं असला की असं होऊ नये, निष्ठावान कार्यकर्त्यांना तिकीट मिळावं, पण नाना पटोलेसुद्धा हे पाहतील की कुठला उमेदवार निवडून येण्याच्या स्थितीमध्ये आहे आणि भास्करराव पाटलांचं दादांचं वजन लक्षात घेता ते मिनलताईंना तिकीट मिळण्याची शक्यता अधिक आहे. आणि मग मिनलताई वर्सेस राजेश पवार असा लढा नायगावमध्ये होण्याची दाट शक्यता आहे. मित्र हो, आपण नुसतं निवडणुकीमध्ये व्यक्तिपुरतं हे ना न राहता आपली प्रश्न काय आहेत ती क्रमाने लिहून काढावीत आणि या प्रश्नाच्या अनुषंगाने आपण विचार करावा आणि विचारपूर्वक मतदान करावं. कोणी म्हणते म्हणून कोणी सांगते म्हणून नाही. आपण सातत्याने असं पाहत असतो की लोकशाहीमध्ये महिला शक्ती ही पन्नास टक्के आहे. पन्नास टक्के असून सुद्धा अनेक ठिकाणी पंचायत समिती जिल्हा परिषदेला महिला उमेदवारच्या नावाने पतीच काम पाहत असतात, त्यामुळं अनेक पक्षांना पात्र महिला उमेदवार मिळत नसतात. आता अलीकडं मिनलताईंना तिकीट मिळालं तर आपण असं म्हणू की त्या सक्षम आणि पात्र उमेदवार आहेत, कारण त्या M B B S doctor आहेत, त्यांचा विचार करून बोलण्याचं प्रभुत्व अधिक प्रभावी आहे. त्या प्रत्यक्ष ग्राउंड लेवलवर काम करतात, सगळ्या मतदारसंघात फिरतात. हे सगळं पाहता त्यांच्या व्यक्तिमत्वाचा आणि ते अशा पद्धतीने आपला कारभार आपण करतील एवढ्या सक्षम आहेत आणि म्हणून अशा महिलांना प्रतिनिधित्व देणं हे सुद्धा महिला शक्ती काय करते हे पाहावं लागेल. लाडकी बहीण योजना भाजपने सुरू केलेली आहे. मग लाडकी बहीण भावाच्या पाठीशी उभं टाकेल का बहिणीच्या पाठीशी उभं टाकेल हेही नायगाव मतदारसंघामध्ये आपल्याला पाहावं लागेल. आणि मतदारांना हा विचार करावा लागेल की लोकशाहीमध्ये आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की लोकशाही ही लोकांचं राज्य असणारा शासन प्रकार आहे. तर यामध्ये सर्वेश्वर दयाल सक्सेना यांनी असं म्हटलेलं आहे, यांची कविता आहे ती मला आठवते आणि ती यासाठी महत्त्वाची आहे की त्यांनी असं म्हटलेलं आहे की यहाँ यदि तुम्हारे एक कमरे में आग लगी हो तो तुम दूसरे कमरे में सो सकते हो, असं त्यांनी प्रश्न विचारलेला आहे. आणि दुसऱ्या कडव्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे, अगर तुम्हारे घर में एक कमरे में लाश सड़ रही हो, क्या तुम दूसरे कमरे में गाना गा सकते हो? यदि हाँ तो मुझे तुमसे कुछ ही नहीं कहना. याचा अर्थ हा आहे की लोकशाहीमध्ये म्हणजे ही महत्त्वाची प्रश्न आहेत. तुमच्या घरामध्ये पाणी नाही प्यायला, तुमचे रस्ते नाहीत, कामगारांना रोजगार नाही, हे सगळं असताना तुम्ही शांत झोपू शकता का? आणि मग झोपू शकत असाल तर तुम्हाला आम्ही काही म्हणणार नाही, पण तुम्ही जागरूकपणे हे विचारलं पाहिजे की आपल्या पोराला जर आपल्या भागात काम मिळालं, आपली एम I D C चालू झाली तर तो रोजगारासाठी पुणे, मुंबई या ठिकाणी जाईल का? जाणार नाही. आणि म्हणून तो जाऊ नये यासाठी अशा पद्धतीचा व्हिजन असणारा जो कोण उमेदवार असतील त्या प्रत्येक उमेदवाराचा जाहीरनामा आपण बघितला पाहिजे. मग मिनलताई असेल तर मिनलताईंचं सुद्धा व्हिजन बघितलं पाहिजे, संजय बेळगे असतील तर त्यांचं सुद्धा काय व्हिजन आहे, त्यांनी काय काम केलं हे बघितलं पाहिजे. आणि